नमस्कार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील करोडो महिलांकरता दर महिन्याला दीड हजार रुपये अनुदान देणारी ही योजना एक जुलैपासून सुरू झाली सुरुवातीला या योजनेमध्ये उत्पन्नाचे दाखला आणि रहिवाशी दाखला ही एक ज्याच्या कट होती त्यानंतर मी मान्य मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा केली आणि या योजनेमध्ये अनेक सुधारणा करण्याची विनंती केली त्यानुसार एकवीस ते साठच्या आता एकवीस ते पंचवीस पासष्ट वयोगटातील लोकांना या योजनेचा लाभ मिळत आहे अविवाहित महिलेला देखील लाभ मिळत आहे त्याशिवाय एका कुटुंबातील दोन लोकांना या योजनेचा लाभ मिळत आहे आता आज मी दिवसभर माननीय मुख्यमंत्री महोदयासोबत होतो आणि त्यांच्या मी लक्षात आणून गेलं की पूर्वीला जो फॉर्म होतं त्या फॉर्ममध्ये काही चुका होत्या आता पूर्णपणे नव्याने मी आज आ, एक नवीन फॉर्म तयार करून दिलं जेणेकरून लोकांना अतिशय सुलभ पद्धतीने फॉर्म भरता येईल अतिशय महत्वाची बाब अशी आहे की आपल्याला फॉर्ममध्ये जर पंधरा वर्षापासून पूर्वीचा रेशन कार्ड सोबत अनेक कागद मागितले होते आता रेशन कार्ड किंवा निवडणुकीचा का, कार्ड किंवा आधार कार्ड किंवा कुठलाही पुरावा ज्यामध्ये आपण महाराष्ट्राची आहोत वा। असं दाखवता येईल कुठलाही ये एक पुरावा दिला तरीही आपलं फॉर्म या ठिकाणी स्वीकृत करण्यात येईल जे इतर राज्यातून ज्या महिलांचा महाराष्ट्रात लग्न होऊन ते महाराष्ट्रात आले असे लोक वंचित राहू शकत होते म्हणून मी मान्य मुख्यमंत्री महोदयाला विनंती केली तर त्यात त्यांनी नवरा जर महाराष्ट्राचा रहिवासी असेल आणि त्याचं जर पूर्वीचं राशन कार्ड किंवा पूर्वीचं आधार कार्ड किंवा निवडणूक ओळखपत्र किंवा इतर कुठलाही पुरावा जर महाराष्ट्राचा मिळाला तर त्याला देखील या योजनेचा लाभ देता येईल शेतीची जी अट होती पाच एकर पर्यंत ती देखील आता शिथिल करण्यात आलेली आहे फक्त जे मोठे लोक होते ज्यांचं अडीच लक्षापेक्षा जास्त आहे अशा लोकांनाच आता उत्पन्नाचा मुळे लाभ मिळणार नाही परंतु महाराष्ट्रात राहणारे पूर्ण अंत्योदयाचे लाभार्थी आणि पूर्ण केशरी कार्डाचे लाभार्थी ज्यामध्ये प्राधान्य घट म्हणजे ज्यांना धान्य मिळत आहे ते असो किंवा अप्राधान्य घट ज्यांना धान्य मिळत नाही आहे अशा दोन्ही प्रवर्गाला त्या योजनेचा लाभ मिळणार आहे आज माननीय मुख्यमंत्री महोदयाशी या संदर्भात चर्चा झाल्यानंतर त्यांनी विभागाला सूचना दिलेल्या आहेत की मी जे फॉर्म तयार करून दिलेला आहे तो अतिशय सोपाने सुलभ आहे त्यातून या सर्व योजनेचा सर लाभ द्यायचा आहे या योजनेचा लाभार्थीची निवड करण्यासाठी मी देखील विनंती केली की संजय गांधीच्या धर्तीवर आता तालुका स्तरावर एक कमिटी आहे आणि जिल्हा स्तरावर पालकमंत्र्यांची कमिटी आहे तर मी तालुका स्तराच्या रामटेक मता पार्श्वनी किंवा या सर्व लोकांना माझी विनंती आहे की आपण कुठली काळजी करू नका ही ऑनलाईनची जी मानगडं आहे त्याच्या मुळे काही पूर्ण अडचण निर्माण होणार नाही आपल्याला कुठलंही ऑनलाईन करण्याची गरज नाही मला असं लक्षात आलं आहे की ऑनलाईनच्या नावाखाली काही लोक पैसे घेत आहेत हे अतिशय घानेडो कृत्य आहे सरकारनी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलं आहे की कोणालाही एक रुपये घ्यायचा अधिकार नाही आहे कुठल्याही सेतू केंद्रात आपण नाही गेले तरी चालेल कुठल्याही अंगणवाडी केंद्रात जाऊन आपण ऑनलाईन केलं नाही तरी चालेल मी आपल्या सर्वांना शब्द देऊ इच्छितो पूर्ण की आपण पूर्णपणे हे फॉर्म भरून द्या कुठलाही अर्ज जो पात्र असेल तो लाभापासून वंचित राहणार नाही हे मी तुम्हाला शब्द देतो याच्याही पुढे जाऊन मी आपल्याला सांगतो की जर कोणाचं बँकेचा अकाउंट नसेल आज मी मान्य मुख्यमंत्री महोदयानं म्हटलं की त्यांना चेकनी पैसे देऊन टाका म्हणजे ऑनलाईन खाता झाला नसेल फॉर्म ऑनलाईन झाला नसेल आधार मिळत नसेल तर आपण नंतर करू शकतो परंतु आता मात्र त्या कारणामुळे कोणाचाही अर्ज प्रलंबित राहणार नाही आणि एखाद्या महिलेने उशिरा अर्ज भरला ऑगस्टमध्ये अर्ज भरला असेल तरी देखील तिला जो लाभ आपण देणार आहोत तो एक जुलैपासून त्या ठिकाणी दिला जाणार आहे ही बाब देखील मी आपल्याला अतिशय नम्रपणे लक्षात आणून देऊ इच्छितो पुन्हा या योजनेमध्ये अधिक सुलभ करण्यासाठी आपला प्रयत्न सुरू आहे सातत्याने लोकांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या दूर करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत कुठल्याही शासकीय कार्यालयात आपल्याला चक्र मारण्याची गरज नाही कुठल्याही प्रमाणपत्रासाठी कुठल्याही अधिकाऱ्यापर्यंत आपल्याला जाण्याची गरज नाही कुठल्याही सेतू केंद्रात आपण गेले नाही तरी चालेल कुठल्याही अंगणवाडी केंद्रामध्ये आपण ऑनलाईन केलं नाही तरी चालेल मात्र आपण फक्त फॉर्म भरून द्या आवश्यक ते कागदपत्र द्या आपल्या सर्वांना या योजनेचा लाभ मिळेल आणि कुठल्याही पात्र लाभार्थी या योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही ही बाब मी अतिशय नम्रपणे आपल्या लक्षात आणून देत आहे ज्या महिला अतिशय गरिबीच्या परिस्थितीत जीवन जगत आहे विशेष करून जे मुलकरीन आहे जे शेतमजूर म्हणून कामाला जाते किंवा जे कोणाकडे भांडे घासायला जाते तर दारिद्र्यात जीवन जगणाऱ्या लोकांसाठी हे अतिशय मोठा मोटे -मोटे जीवन, जीवन आधार झालेला आहे एकदा असं मोठे मोठे रस्ते पूलमध्ये आपण महाराष्ट्र खूप पुढे गेला आता आम्ही सरकारला विनंती केली या शेवटी मानव विकास महत्वाचा झालेला आहे सामूहिक विकासाची कामं करत असताना लोक गरिबीच्या जीवनमध्ये जीवन जगत आहेत त्यांना चांगल्या जीवन जगण्यासाठी त्यांना काहीतरी आधार द्यावा म्हणून ही योजना महाराष्ट्रात कार्यान्वित करण्यात आलेली आहे ही योजना महाराष्ट्रात मध्य प्रदेशच्या धर्तीवर लागू करा यासाठी मी खूप प्रयत्न केलं खूपदा मी विनंती केली आणि आज मला या गोष्टीचा खूप आनंद आहे की आज महाराष्ट्रात राहणाऱ्या सुमारे अडीच ते तीन कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे आता याही पुढे अनेक विविध जे सरकारच्या योजना त्याचा लाभ आपण आपल्याला मिळून देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत ज्यामध्ये इमारत बांधकाम मजूर त्याची देखील कार्यपद्धती मी सुखीने सुलभ करत आहे एकंदरीत पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गरीब माणसाला चांगलं जीवन जगण्याचा अधिकार आहे त्याचा तीन सिलेंडर मोफत देण्याचा देखील शासनाने निर्णय केलेला आहे हा देखील एक अतिशय महत्वाचा निर्णय आहे महिलांना एस मध्ये प्रवासामध्ये पन्नास टक्केची सूट दिलेली आहे हा देखील एक निर्णय अतिशय महत्वाचा निर्णय आहे त्याशिवाय मुला एक पासून आता जे जन्म झाला तर शासकीय दस्तावेजात वडिलांच्या पूर्वी आईचं नाव ना लिहिणं देखील बंधनकारक झालेलं आहे आणि का, विविध जर आपण पाहिलं आता या फॉर्ममध्येच मी शेवट लिहिलेलं आहे की महिला सक्षमीकरण करण्यासाठी जे सतरा महत्त्वाचे निर्णय अनेक निर्णय घेतले परंतु सतरा महत्त्वाचे निर्णय हे मी या फॉर्ममध्ये सर्व महिलांना माहिती व्हावी यासाठी यात नमूद केलेले आहे ज्यामध्ये व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या सर्व मुलींची देखील माफ माफी या ठिकाणी करण्यात आलेली आहे बचत गटाला पंधरा हजार वीस तीस हजार रुपयाचा अर्धसा विषय असेल किंवा लेख लाडकी योजना असेल किंवा त्यापुढे महिलांसाठी स्तन व गर्भाशयाचं कॅन्सर तपासणीचे युनिट प्रत्येक ठिकाणी नवीन अँब्युलन्स देण्याचा विषय असेल आशा सेविका असेल अंगणवाडी सेविका असेल सीआरपी असेल सर्वांच्या मानधनात सरकारने वाढ केलेली आहे आणि सर्वात महत्वाचं की सामूहिक विवाहासाठी देखील पंचवीस हजार रुपये दहा लाख जो अनुदान होता तो आता प्रतिज्ञा पंचवीस हजार रुपये या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि महिला बचत गटाला आता सिलाई शाळे गणवेश काम देखील सिलाईचे या ठिकाणी जिल्ह्यामध्ये मॉल देखील उघडण्याचा निर्णय सरकारने केलेला आहे माझी सर्व व्हिडिओ पाहणाऱ्या नागरिकांना विनंती ना आहे की आपण माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि कुठल्याही महिलांची आर्थिक मिडवणूक होऊ नये तिला अडचण निर्माण होऊ नये तिला या योजनेचा लाभ मिळावा आणि माणूस म्हणून चांगल्या पद्धतीने प्रत्येक देश राज्यात राहणाऱ्या प्रत्येक कुटुंबाला चांगलं जीवन जगण्याची संधी प्राप्त व्हावी नारीला सशक्त करण्यासाठी नारीला नारीला समृद्ध करण्यासाठी ही योजना अतिशय उपयुक्त ठरणार आहे या महा स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये आणि महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून पहिल्यांदा छेचाळीस हजार कोटी रुपये महिलांच्या सक्षमीकरणासाठी फक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी राखून ठेवलेले आहे मी आपल्या सर्वाला विनंती करते की कुठल्याही संभ्रमात राहू नका पूर्ण वर्षभर आपल्याला कुठल्याही पद्धतीची निधीची अडचण राहणार नाही सरकारने अर्थसंकल्पामध्ये तरतूद केलेली आहे तीन महिन्याचे पैसे आपल्याला रक्षाबंधनच्या सुमारास मिळणार आहे पुन्हा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये पुन्हा तीन महिन्याचे पैसे आपल्याला मिळणार आहे या संदर्भात माझी मान्य मुख्यमंत्री महोदयाशी विस्तृत चर्चा झालेली आहे एक लोकप्रतिनिधी म्हणून गळागडाच्या माणसाच्या भावना सरकारच्या दारापर्यंत नेऊन या सर्व योजना राबवताना सामान्य माणसाला कुठली अडचण निर्माण होऊ नये कुठली पिडणूक त्याची होऊ नये कुठली आर्थिक लूट त्याची होऊ नये याची दक्षता आपण घेत आहोत तरी देखील जर कोणी पैसे मागण्याचा प्रयत्न केला तर त्याला योग्य धडा शिकवा त्याची पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करा त्याचे व्हिडिओ रेकॉर्ड करा आणि सर्व लोकांनी मिळून हा प्रयत्न आणून पाडा अशा पद्धतीची नम्र विनंती मी आपल्याला करतो आपल्या सर्वांना खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र 멋 awesome.